नमस्कार मैत्रिणींनो, Ari work by Vaishnavi या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत सिल्क थ्रेडची चेन स्टिच. आता आपण यापुढे सिल्क थ्रेडचे सगळे स्टिचेस पाहणार आहोत. Leaf filling, half leaf filling हे आपण सगळे सिल्क थ्रेडचे पाहणार आहोत. तर आज सिल्क थ्रेड वापरून आपण चेन स्टिच कशी करतो हे पाहणार आहोत. आधी सगळ्यात सुरुवात आपण चेन स्टिचपासून करणार आहोत. जर तुम्हाला चेन स्टिच परफेक्ट यायला जम लागली तर आपण पुढच्या भागाला सुरुवात करणार. आधी तुम्हाला चेन स्टिच नीट समजून घ्यायची, दोरा कसा वरती ओढायचा, दोरा कसा पकडायचा, सुईमध्ये नीडलमध्ये दोरा कसा अडकवायचा हळू, कारण की सिल्क थ्रेड हा खूप नाजूक असतो, त्यामुळे तो कसा पकडायचा, नीडलमध्ये कसा अडकवायचा हे सगळं व्यवस्थित तुम्हाला समजून घ्यायला लागणार आहे. नंतर पुढे प्रोसेस करायची ती सिल्क थ्रेडचे पान, लीफ, फुलं कसे भरतात हे नंतर पुढे आपण हळूहळू शिकणार आहोत. आधी सगळ्यात आधी सिल्क थ्रेडने तुम्हाला जमलं पाहिजे हळूहळू स्टिच करायला. आधी चेन स्टिच कशी स्टिच करायची हे आपण शिकूया. चला तर मग आपण या भागाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे सिल्क थ्रेड आणि ही चौदा नंबरची निडल आहे. सिल्क थ्रेड निवडताना हा नेहमी चांगल्या कंपनीचा घ्या, जेणेकरून त्याचा कलरही हाताला लागणार नाही. आणि सिल्क थ्रेड हा थोडासा चांगल्या कंपनीचा घेतला तर तो लवकर तुटत नाही, म्हणून चांगल्या कंपनीचा तुम्ही सिल्क थ्रेड घ्या. मी हा कीप कीप कंपनीचा घेतलेला आहे सिल्क थ्रेड. कीप कंपनी आहे, नंदी कंपनी आहे, अशा कंपनींचा तुम्ही सिल्क थ्रेड घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सिल्क सिल्क थ्रेड ची स्टिचिंग करताना आपल्याला दोन रीळ लागतात. म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना हे असे दोन धागे घ्यायला लागतात. हे हा एक धागा आणि हा एक धागा, असे दोन धागे पकडून आपल्याला स्टिच करायला लागतात. पण आपण नवीनच आहे आणि सिल्क थ्रेड कसा वापरायचा, त्याचे स्टिच कसे घ्यायचे हे आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात प्रथम आपण हा सिंगल धागा पकडूनच आपण वर्क करणार, चेन स्टिच शिकणार. नंतर आपण डबल धागा घेऊन मग नंतर चेन स्टिच शिकणार. सगळ्यात आधी आपण मार्किंग करून घेऊया. ही अशी त्यानंतर आपण दोऱ्याला गाठ मारून घेणार आहोत. सांगितल्याप्रमाणे गाठ मारायची आणि हे गाठ मारताना ही गाठ अशी जास्त जोरात ओढू नका, कारण की सिल्क थ्रेड हा नाजूक असतो, त्यामुळे आपला दोरा सारखा सारखा तुटू शकतो. म्हणून इथे गाठ मारताना एकदम आल्हाद हाताने आणि थोडीशीच ओढा अशी, असा जास्त आपण कॉटनचा दोरा किंवा जरी थ्रेडला कसं पॅक असं ओढत बसतो तसं ओढू नका, कारण की सिल्क थ्रेड हा नाजूक आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला चेन स्टिच ही खालच्या बाजूने दाखवणार आहे की दोरा कसा पकडायचा आणि तो कसा वरती खेचायचा. आधी सुई आपल्या समोरच्या बाजूला ठेवायची आणि दोरा वरती काढून घ्यायचा. आणि आता तुम्ही सुईला दोरा कसा अडकवणार हे बघा. असं सुईला दोरा गुंडाळून घ्यायचा आहे आपल्याला एक, आणि हलक्या हाताने सुई वरती घ्यायची, त्यामुळे आपला दोरा अडकत नाही आणि तुटत नाही. असा सुईला गुंडाळायचा आणि वरती दोरा ओढून घ्यायचा. परत काय करणार, सुईला असा गुंडाळायचा आणि वरती ओढून घ्यायचा. सेम आपले जरीची चेन स्टिच आपण कसं करतो तसंच सिल्क थ्रेडची पण चेन स्टिच अशीच करतो, फक्त तुम्हाला खालचा दोरा हा कसा सुईला गुंडाळायचा हे या, या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण की काही मैत्रिणींचे सिल्कचे दोरे हे तुटतात, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे की सुईला दोरा कसा घ्यायचा, कसा गुंडाळायचा आणि तो वरती कसा काढायचा ते. आपल्याला एकदम हलक्या हाताने दोरा गुंडाळायचा आहे आणि एकदम हलक्या हाताने दोरा वरती खे ओढायचा. जास्त जोर लावून ओढला तर तो सिल्कचा दो दोरा आहे तो कधी पण तुटू शकतो, त्यामुळे हलक्या हाताने दोरा गुंडाळायचा आणि वरती काढायचा. आपण आधी सिल्कच्या दोऱ्याची प्रॅक्टिस ही एकच दोरा म्हणजे एक पदरीच दोरा घेऊन करणार आहोत. लगेच तुम्हाला दोन पदरी जमणार नाही, हळूहळू आपण शिकणार आहोत की एक पदरीमधून कसा घेणार दोरा. आणि मग आपण ही प्रॅक्टिस झाली आपली की नंतर आपण दोन पदरी दोरा कसा घेणार हे करणार.
आणि इथे मी गाठ मारून घेतली आहे. आधी तुम्ही या चेन स्टिचची पूर्ण तयारी करा, व्यवस्थित करा. सारखं तुमचा दोरा तुटेल, पण तुम्ही सारखं प्रॅक्टिस करून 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 तुमचा व्यवस्थित चेन स्टिच येईल, दोरा तुटणार नाही. तुम्ही जितकी प्रॅक्टिस करणार तितकं तुमचं वर्क छान येईल आणि दोरा पण तुटणार नाही. आता मी इथं शेवटची गाठ मारून घेतली आहे आणि मग पुढच्या भागात आपण डबल दोरा घेऊन कसं करतो हे बघणार आहोत.